नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मानव्य विद्याशाखेची उपयोगिता, युटिलिटी ऑफ ह्युमॅनिटीज हा भाग घेणार आहोत. मागच्या बऱ्याचशा दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीची याबाबतचे व्हिडिओज घेऊन काही माहिती घेण्याचा प्रयत्न पूर्वी केलेला आहे, तो तुम्हाला लक्षात असेलच. परंतु आजच्या घडीला सुद्धा हा प्रयत्न होणं गरजेचं वाटलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण ज्या शाखेमध्ये प्रवेश घेतो आहोत त्याबाबतची माहिती असणे गरजेचे वाटले, म्हणून आजचा हा भाग देत आहोत. त्यासाठी सर्वप्रथम या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहणं अपेक्षित आहे. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा, म्हणजेच नवनवीन पद्धतीचे असेच व्हिडिओ तुम्हाला देता येतील. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुमचा एक प्रश्न होता आणि तो म्हणजे, सर आम्हाला मानव्य विद्या शाखेच्या संदर्भात माहिती द्या किंवा या शाखेची उपयोगिता सांगण्याचा प्रयत्न करा. तोच भाग आपण या ठिकाणी आज घेतलेला आहे, कारण आपल्याला माहीत असेल आज नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा या आपल्या शाखेची उपयोगिता किती अधोरेखित केली गेलेली आहे हे तुम्हाला माहीतच असेल. मात्र त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी किंवा काही मुद्दे आज आपण या ठिकाणी घेऊन आलो आणि आपल्या मानव्य विद्याशाखेचं महत्त्व किती आहे, तो अभ्यास का करावा, कोणत्या पद्धतीनं तो अभ्यास केला जावा, त्याचबरोबर सामाजिक ती किती गरज आहे, या सर्व गोष्टींचं विवेचन या आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. आपल्याला असं लक्षात पाहिजे की आपण ज्या शाखेमध्ये शिकतो त्या शाखेमध्ये आपल्याला कोणकोणत्या संधी आहेत ते सुद्धा आपल्याला समजून येणे गरजेचं आहे आणि म्हणून आपण प्रत्येक गोष्ट काही वेगवेगळ्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आपल्या पद्धतीप्रमाणे या 5 मुद्द्यामध्ये विवरण दिलेलं आहे आणि 6व्या मुद्द्यामध्ये आपण सर्व पालकांना एक विशिष्ट अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे, हे लक्षात असू द्या. पहिला जो काही मुद्दा आहे तो म्हणजेच सामाजिक स्वास्थ्यासाठी मानव्य विद्याशाखेमधून अभ्यास होणं अत्यंत गरजेचं आहे, जो की तो कंटिन्युअस चालू असतो. परंतु ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या शाखेमध्ये प्रवेश घेण्याचा विचार करत असतो त्यावेळेला ज्या वेळेला आपण ह्युमॅनिटीजचा विचार करतो त्यासाठी आपल्या सर्वांना आपल्या सामाजिक स्वास्थ्यासाठी या शाखेत प्रवेश घेणं किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे.
पूर्वी ज्ञानाची जी काही परंपरा होती त्या ज्ञानाच्या परंपरेमध्ये एका व्यक्तीकडून दुसऱ्याकडे ज्ञान जायचे आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातून पुढील पिढीला ते ज्ञान प्राप्त व्हायचं. आणि म्हणून आपल्याला असं लक्षात येईल की त्या ज्यावेळेस अशा पद्धतीचं ज्ञान दिलं जायचं त्यावेळेस असं वर्गीकरण भलेही केलं जात नसेल, मात्र आपल्याला आपल्या ज्ञान परंपरेचा ठेवा पुढे चालू ठेवायचा असेल तर आपल्याला आपल्या ह्युमॅनिटीजच्या माध्यमातून ही ज्ञान परंपरा किती प्रगल्भ आणि किती चांगल्या स्वरूपाची आहे हे आपल्याला लक्षात येईल. आपण ह्युमॅनिटीजचा विषय निवडलेला असेल तर त्यामध्ये आपल्याला सर्वच क्षेत्राची माहिती मिळते. ती माहिती मिळाल्याच्या नंतर आपल्याला समाजाच्या चांगल्या वाईट गोष्टींचा अभ्यास होतो. त्याचबरोबर आपण आपल्या म्हणजेच आपल्या मदर टंगमध्ये ज्यावेळेस आपण काही शिक्षण घेतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला या सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीच्या समजतात. पूर्वीच्या कालखंडात वेगवेगळ्या स्टोरीजच्या माध्यमातून आपले जे काही आजोबा पंजोबा, आपली आजी, हे सर्व नातेवाईक आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी सांगायचे, त्या माध्यमातून आपलं प्रबोधन करायचे. आणि हे प्रबोधन ज्यावेळेस आपलं व्हायचं ते आपलं हे लोकल लँग्वेज म्हणजे जी आपली मदर टंग आहे त्यामध्ये व्हायचं. म्हणजेच हे जे काही साहित्य आहे, ही जी काही माहिती आहे, ती माहिती अशा पद्धतीनं आपल्यापर्यंत पूर्वीच्या पिढीची जमा व्हायची. त्या माध्यमातून आपल्याला ज्ञान व्हायचं आणि समाजाबद्दलचे आपण काही आराखडे तयार करायचो. लहानपणापासूनच असं शिक्षण आपल्याला दिलं जायचं. त्यासाठी आपल्याला ज्यावेळेस आपली ज्ञानशाखा निवडत असतो त्यावेळेला कोणत्या ज्ञानशाखेमध्ये या सर्व गोष्टींचा जास्तीत जास्त समावेश आहे तो विचार करणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपला प्रवेशसुद्धा निश्चित करणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणून आज आपण असं पाहतो, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना सामोरे जाणारे विद्यार्थीसुद्धा आपल्या ह्युमॅनिटीजचे विषय घेऊन ते चांगल्यात चांगले यश संपादन करत असल्याचं दिसून येतं. त्यासाठीच आपल्याला या आपल्या मानव्य विद्याशाखेची उपयोगिता लोकांपर्यंत नेणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याला या शाखेच्या माध्यमातून ज्ञान अर्जन करणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा आपण सर्वसाधारणपणे अशा पद्धतीचा ठेवलेला आहे, तो म्हणजे या शाखेतील प्रवेश म्हणजे समाजाची दीर्घकालीन गुंतवणूक होय. आपण असं पाहतो, विद्यार्थी ज्यावेळेस प्रवेश घेण्यासाठी इच्छुक असतात त्यावेळेस त्यांना माहीत नसतं की आपण कोणत्या शाखेमध्ये प्रवेश घ्यावा. साधारणपणे ज्यावेळेस तो 11वीला प्रवेश घेत असतो त्यावेळेला कोणीतरी किंवा कुणाच्या तरी दबावामुळे तो एखाद्या विशिष्ट अशा शाखेमध्ये प्रवेश घेतो.
त्याला त्यामध्ये कुठल्याही पद्धतीची गती नसते, तरीही तो प्रवेश घेत असतो. मग त्याला नंतरच्या कालखंडामध्ये असं लक्षात येतं की आपल्याला या शाखेमध्ये गती नाही. ज्यावेळेस तो नंतर शाखा बदलण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला त्या शाखेचा त्याचा अभ्यास हा अर्धवट राहतो आणि मग दुसरी शाखा निवडल्याच्या नंतर सुद्धा त्याला जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी वेळ मिळत नाही. म्हणून सुरुवातीलाच आपण ज्यावेळेस ही शाखा निवड करत असतो त्यावेळेला साधारणपणे ही एक दीर्घकालीन समाजाची गुंतवणूक आहे. या माध्यमातून जर आपण हा शाखा निवडीचा प्रवेश निश्चित केला तर आपल्याला असं लक्षात येईल की या मानव्य विद्याशाखेमध्ये अथांग अशा स्वरूपाचं ज्ञान भांडार आपल्याला दिसून येईल आणि ते अथांग ज्ञान भांडार आपल्याला निश्चितच आपल्या जीवनाच्या सर्व दिशा दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून आज सुद्धा आपल्याला असं लक्षात येतं की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा इंटरडिसिप्लिनरी अप्रोच स्वीकारल्यालं आपल्याला स्पष्ट होत आहे. त्यामुळे आंतरविद्याशाखीय ज्ञानाचा फायदा मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्युमॅनिटीजमध्ये प्रवेश निश्चित करणं अत्यंत गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढे जायचं आहे, समाजाला घेऊन पुढे जायचं आहे. समाजासाठी समाजाचं स्वास्थ्य जसं महत्त्वाचं आहे त्याच पद्धतीनं ही दीर्घकालीन गुंतवणूक म्हणजेच ह्युमॅनिटीजमध्ये प्रवेश घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या आवडीप्रमाणे जसं प्रवेश घ्यावा त्याचसाठी सामाजिक स्वास्थ्यासाठी ह्या दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी ह्युमॅनिटीजच्या विषयामध्ये सुद्धा आपण प्रवेश घेणं गरजेचं आहे. म्हणून हा दुसरा मुद्दा आपण या ठिकाणी चर्चेला घेतला. आपला तिसरा जो काही मुद्दा आहे या ठिकाणी चर्चेला घेण्याचा तो म्हणजेच आपल्या स्थानिक साहित्याचा वापर करून लोकांचे लोकशिक्षण कौशल्यात परिवर्तित करता येणे सहज शक्य होते. आत्ताच तुम्हाला काही जे काही मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहेत की जी काही लोकल लँग्वेज असते, स्थानिक ज्या काही भाषा असतात त्या भाषा आज आपण असं पाहतो की या आजच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये लुप्त होत्यात की काय अशी भीती विचारवंताकडून सुद्धा व्यक्त केली चाललेली आहे. त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची प्रोजेक्ट्स, वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून प्रयत्न शासन पातळीवर होऊ चाललेले आहे की अशा भाषा, अशी संस्कृती ही लुप्त होऊ नये, त्यासाठी आपल्याला अशा सर्व प्रकल्पाची गरज असते.
स्थानिक जो की जी संस्कृती असते, जी भाषा असते, ती जर जगली तर त्या संस्कृतीमध्ये जे काही ज्ञान आहे ते ज्ञानसुद्धा जतन केलं जाऊ शकतं आणि ते जतन करण्यासाठीच आपल्याला अशा पद्धतीच्या मानव्य विद्याशाखेमध्ये प्रवेश निश्चित करून या ज्ञानाच्या साहाय्याने आपलं भविष्य निश्चित करणं आवश्यक असतं. मुद्दा असा आहे की ज्यावेळेस असं ज्ञान आपल्याला परफेक्ट आपल्या भाषेमध्ये मिळतं, मदर टंगमध्ये मिळतं, त्यावेळेस आपल्यामध्ये अशा पद्धतीचे कौशल्यसुद्धा निर्माण होतात. म्हणजेच कौशल्य विकासासाठी सुद्धा आपण मानव्य विद्याशाखेमध्ये प्रवेश घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपल्याला हे लक्षात यावं की मानव्य विद्याशाखेच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही समाजाचे दरवाजे आहेत ते आपल्याला खुले होतात. आपल्याला या ज्ञानार्जनाच्या माध्यमातून सामाजिक जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सुटवण्यासाठी ज्ञानाचं भांडार निर्माण होतं आणि आपण या प्रश्नाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं जीवन, एक ज्याला आपण म्हणतो शांततापूर्ण आणि सहजीवन जगण्याची जी रीत आहे ती या संपूर्ण ज्ञानार्जनाच्या माध्यमातून आपल्याला मिळत जाते. म्हणून आपण काय करायला पाहिजे की ज्यावेळेस विद्याशाखेची निवड करतो त्यावेळेला आपल्या आवडीप्रमाणे, आपल्या कुवतीप्रमाणे जर आपण ही ज्ञानशाखा निवडली तर निश्चितच तुम्हाला मानव्य विद्याशाखेचा पर्याय हा अतिशय चांगल्या पद्धतीचा महत्त्वाचा ठरतो. त्यासाठीच अशा पद्धतीचा विचार या ठिकाणी आपण सर्वांनी करावा, म्हणजेच आपल्याला हा विचार पुढे नेता येईल. चौथा जो काही मुद्दा आहे तो आहे समाजाची वैचारिक गरज पूर्ण होऊन नवविचारवंत लेखकांना चालना मिळते. साधारणपणे समाजाची जी काही वैचारिक गरज असते ती वैचारिक गरज ही जास्तीत जास्त लोकल भाषेमध्ये भागवली जाते. आपण असं पाहतो ज्या आंतरराष्ट्रीय भाषा आहेत किंवा नॅशनल भाषा आहेत या भाषा सर्वच लोकांना सर्वच स्तरामध्ये चांगल्या पद्धतीनं अवगत होत नाहीत. त्याचं कारण त्यांचा जो काही रहिवास आहे, त्यांचं जे काही वास्तव्य आहे, ज्या भागामध्ये झालेलं आहे, ज्या लोकल लँग्वेजमध्ये त्यांनी एकमेकाशी देवाणघेवाणाची भाषा केलेली आहे, त्यांनी देवाणघेवाण केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या ज्ञानामध्ये निश्चितच काही मर्यादा असतात. मात्र त्या मर्यादा आपल्याला अशा पद्धतीच्या या सर्व प्रयत्नाच्या माध्यमातून सोडवणं सहज शक्य होतं. म्हणजेच असा जर प्रयत्न झाला तर निश्चित आपल्याला असं लक्षात येतं की जर हे लोकांचे प्रश्न जे आहेत की जी वैचारिक गरज आहे, लोकांची वैचारिक जी काही भूक आहे ती भाऊ किंवा नवविचारवंत नवलेखक असं जे आपण ज्यावेळेस म्हणतो, पूर्वीच्या कालखंडात सुद्धा जे लोक शिक्षणसुद्धा घ्यायचे नाहीत ते सुद्धा समाजाला एक निश्चित चांगल्या पद्धतीची दिशा द्यायचे आणि ज्यावेळेस अशा दिशाच्या माध्यमातून लोकांना चांगल्यात चांगली जीवनसुद्धा प्रदान करायचे. म्हणून आपल्याला असं लक्षात येईल की या सर्व गोष्टीसाठी विचारवंत लेखक ज्यांना अशा पद्धतीची प्रगल्भता प्राप्त होत असते ते आपोआपच अशा समाजाला सुद्धा पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतात. या सर्व गोष्टी जर आपल्याला निश्चितपणे चांगल्या चांगल्या पद्धतीने पाहिजे असतील तर त्यासाठी सुद्धा अशा पद्धतीचे मानव्य विद्याशाखेचे जे काही विषय आहेत ते निवडणे गरजेचं आहे आणि म्हणून आपण हा सुद्धा विचार करणं अतिशय आवश्यक आहे. आपल्याला आपल्या स्वास्थ्यासाठी सुद्धा अशा पद्धतीच्या वैचारिक खुराकाची गरज असते. तो खुराक मानव्य विद्याशाखा आपल्या सर्वांना चांगल्यात चांगल्या पद्धतीचा उपयोग म्हणजेच उपलब्ध करून देते. हा भाग या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर पाचवा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी घेतलेला आहे तो म्हणजे सामाजिक वैफल्यग्रस्तता दूर करण्यासाठी. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण असं पाहतो की जसजसा तरुण वर्ग वाचनापासून हा दूर चाललेला आहे, तो ज्यावेळेस अशा पद्धतीचा वाचनापासून दूर जातो त्यावेळेला त्याला त्याची जी काही वैचारिक गरज आहे ती सर्वसाधारणपणे ती पूर्ण होत नाही. का तर त्याला जर चांगल्यात चांगलं साहित्य त्याच्या मातृभाषेमध्ये उपलब्ध जर झालं नाही तर प्रॉब्लेम्स निर्माण होतात. वाचनाची गोडी कमी होत जाते आणि वाचनाची गोडी जर कमी झाली तर निश्चितच आपल्याला आपल्याला जे काही संस्कार मिळालेले आहेत ते संस्कार पुढे नेण्यासाठी आपली विचारशक्तीसुद्धा कमी पडते. म्हणून आपल्याला हे लक्षात पाहिजे की जर समाजाची वैचारिक गरज पूर्ण करण्यासाठी साधारणपणे अशा सर्व गोष्टींचं नियोजन होत गेलं तर निश्चितच आपल्याला भविष्यामध्ये चांगल्यात चांगला समाजाची एक ठेवण निर्माण करण्यासाठीची मदत ही मानव्य विद्याशाखेच्या माध्यमातून झालेली आहे. म्हणून आज आपल्याला असं लक्षात येईल की जो वैफल्यग्रस्त समाज आहे त्या वैफल्यग्रस्त समाजाला साधारणपणे ज्या ज्या ठिकाणी मार्गदर्शन लागेल त्या ठिकाणी मानव्य विद्याशाखेमध्ये प्रत्येक ठिकाणी उत्तरे आपल्याला सापडतात आणि ते उत्तरे जर सापडली तर अशा वैफल्यग्रस्त समाजाचं उत्तर त्यांना मिळून ते त्या वैफल्यातून दूर जाऊ शकतात. त्यासाठीच मानव्य विद्याशाखेमधून अभ्यास होणं, त्या माध्यमातून अभ्यास करणं विद्यार्थ्यांनी अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठीच साधारणपणे या शाखेची निवड विद्यार्थ्यांनी करावी हा सर्वसाधारणपणे उद्देश आणि हा संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे, हे लक्षात असू द्या.
त्यासाठीच आपल्याला या मानव्य विद्याशाखेची उपयोगिता काय आहे हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी जरी केलेला असला तरी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अशा सर्व गोष्टी तुम्हाला या इंडियन एज्युकेशन सिस्टममध्ये सुद्धा देण्याचा प्रयत्न झालेला आहे, जो की तो इंटरडिसिप्लिनरी अप्रोच आहे. म्हणजे भारतीय ज्ञान परंपरा जी आहे ती कशा पद्धतीची आज तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं उपलब्ध होऊ घातलेली आहे, त्यासाठी असे विषय आज नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तुम्हाला नियोजित आहेत. म्हणूनच आपण सर्वांनी असा विचार करणं अपेक्षित आहे की आपल्याला आपल्या विकासाबरोबरच आपल्या समाजाचा, आपल्या राज्याचा, आपल्या देशाचा विकास करण्यासाठी या शाखेमधून चांगल्यात चांगला अभ्यास होणं गरजेचं आहे. या ठिकाणी काही मुद्दे आपण या ठिकाणी जरी दिलेले असले, याच्या व्यतिरिक्त भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या की या वेळेच्या अभावी या ठिकाणी आपल्याला सांगता येणार नाही. तरीही शेवटच्या मुद्द्यामध्ये आपण पालकांना एक विशिष्ट अशा पद्धतीचं एक आवाहन केलेलं आहे आणि ते कोणतं आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. ते म्हणजे पालकांनो, आपला हेका सोडून आपल्या मुलांना ज्ञानार्जनासाठी शिक्षण देणे गरजेचं आहे हे लक्षात असू द्या. पालकांचा जो काही हेका असतो, हेका म्हणजे काय की निश्चित एखादा आपला जो काही मुलगा किंवा मुलगी निश्चित या पदापर्यंत जावी किंवा याच गोष्टीसाठी त्यानं शिक्षण घ्यावं, हा जो काही हेका आहे, या दडपणामुळे आपल्याला समाजामध्ये आज जी काही विचित्र अशा पद्धतीची परिस्थिती दिसते ती आपल्याला जर घालवायची असेल तर सर्व पालकांनी हा विचार करणं गरजेचं आहे की आपला मुलगा, आपली मुलगी कोणत्या शाखेसाठी योग्य आहे, कोणत्या शाखेमधून तो ज्ञान घेतल्याच्या नंतर एक चांगल्यात चांगला नागरिक बनेल, चांगल्यात चांगला व्यवसाय करू शकेल, चांगल्यात चांगलं ज्ञान अर्जन करू शकेल, त्याच ठिकाणी त्याला प्रवेश देणं अत्यंत गरजेचं आहे. असा प्रवेश जर झाला तर निश्चित त्याला या सर्व गोष्टी महत्त्वाच्या ठरतात आणि त्याचबरोबर त्याला सुद्धा म्हणजे ज्ञान अर्जनाचा जो काही आनंद आहे तो सुद्धा मिळू शकतो, तोही त्याच्या पद्धतीने, त्याच्या आवडीने. म्हणूनच मानव्य विद्याशाखेचा जो काही अभ्यास होणं, त्या माध्यमातून विद्यार्थी पुढे जाणं हे सुद्धा आज काळाची गरज आहे. त्यासाठीच आपण एवढ्या पद्धतीचं विवेचन आज या ठिकाणी घेतलेलं आहे.
निश्चित मला असं वाटतं की आपल्याला या ह्युमॅनिटीजच्या युटिलिटीचा जो काही संदेश आहे तो आपल्या सर्वांपर्यंत पोहोचला असेल. अशाच पद्धतीच्या तुमच्या काही प्रश्नांच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याची जी काही संधी आहे ती आपण सर्वांनी अशाच पद्धतीची उपलब्ध करून दिल्यास निश्चित तुम्हाला पुढील काही गोष्टीसुद्धा सांगता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.